नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघांमध्ये टफ फाईट होणार आहे आणि त्यातलाच मतदारसंघ या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, माहीमचा मतदारसंघ. खरं तर माहीम मतदारसंघामध्ये स्पेशल काय आहे तर या मतदारसंघातून शड्डू ठोकलाय राज ठाकरे यांच्या सुपुत्राने म्हणजेच अमित ठाकरे यांनी. कुठेतरी भाजपने पाठिंबा दिल्यानंतरही शिंदे गटाच्या उमेदवाराने माघार न घेतल्यामुळे या मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीची बनलेली आहे. काय घडलं इथे समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर माहीम मतदारसंघामध्येच अमित ठाकरे का उभे आहे याचं कारण नीट समजून घ्या. 2009 मध्ये पहिल्यांदा जेव्हा मनसे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये होती त्यावेळेला माहीम मतदारसंघातून मनसेचा उमेदवार विजयी झाला होता. त्याचं कारणही असं होतं कारण त्यावेळेला मतविभाजन झालं आणि त्याचा फायदा होत मनसेचा उमेदवार हा निवडून आला. 2014 मध्ये सुद्धा मनसेचा उमेदवार यावेळेस मात्र हरलेला होता, परंतु इथे सदा सरवणकर हे निवडून आलेले होते शिवसेनेकडून. 2019 मध्ये सुद्धा सदा सरवणकर हे निवडून आलेले होते आणि आता 2024 मध्ये अमित ठाकरे यांच्या विरुद्ध शिंदे गटाचे सदा सरवणकर रिंगणात आहे, तर उद्धव ठाकरे गटाकडून महेश सावंत रिंगणात आहे. आता मनसेच्या जिंकण्याचा फॉर्म्युलाच खरं तर मुळात उद्धव ठाकरे आणि शिंदे गट या दोघांमधलं मतविभाजन असणार आहे. 2009च्या वेळेला सुद्धा सदा सरवणकर यांना तिकीट न मिळाल्यामुळे ते बाहेरून म्हणजे अपक्ष निवडणूक लढवत होते आणि शिवसेनेने त्यावेळेला दुसऱ्यांना तिकीट दिलेलं होतं, आदेश बांदेकर यांना. आदेश बांदेकर आणि सदा सरवणकर यांच्यामधल्या मतविभाजनाचा फायदा मनसेला झाला होता 2009 मध्ये. नेमकं हेच ओळखत राज ठाकरे यांनी शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्यातल्या मतविभाजनाचा फायदा अमित ठाकरे यांच्या पथ्यावरती पडेल हे हेरलं आणि अमित ठाकरेंना तिथे उभं केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे साधारणतः 45 ते 50 हजार मतदान या मतदारसंघामध्ये आहे आणि उद्धव ठाकरे आणि शिंदे गटामध्ये टफ फाईट झाल्यास मतविभाजन होऊन आरामात अमित ठाकरे निवडून येतील असं गणित इथलं आहे. अर्थातच झालेलंही तसंच आहे. सदा सरवणकरांनी फॉर्म तसाच ठेवल्यामुळे आणि उद्धव ठाकरे गटाने आपला उमेदवार ठेवल्यामुळे अमित ठाकरे यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झालेला सध्या तरी दिसतोय. 23 तारखेला अमित ठाकरे विजयी होतील हे आपल्याला नक्कीच लक्षात येईल. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, प्रत्येक मतदारसंघातले कोण विजयी होणार हे बघण्यासाठी. धन्यवाद.